नमस्कार मित्रांनो, करुणासागर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आपलं स्वयंपाकघर खरंच आपल्या घराचा जीव असतो, नाही का? सकाळी येणारा तो चहा कॉफीचा घमघमाट, आईच्या, बायकोच्या किंवा आपल्या स्वतःच्या हातच्या जेवणाची ती उबदार माया, अशा कितीतरी आठवणी असतात ज्यांची चव आपल्या जिभेवर आणि मनात कायमची घर करून राहते. पण ह्याच आपल्या लाडक्या स्वयंपाकघरात एक असं गुपित लपलेलं आहे ज्याकडे आपला सहसा लक्षच जात नाही. आपले जे रोजचे तवे, भांडी असतात, जे रोजचे मसाले आपण वापरतो, त्यातच काही न दिसणारे विषारी शत्रू लपलेले असतात. आपल्याला कळतही नाही, पण रोज आपण त्यांना हाताळतो. स्वयंपाकाच्या वाफेतून ते आपल्या श्वासात जातात आणि सगळ्यात वाईट म्हणजे आपल्या प्रिय माणसांना आपण तेच अन्न ताटात वाढतो. हे विषारी कण हळूहळू आपल्या जेवणात मिसळत राहतात वर्षानुवर्षे. आपल्याला वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टी सुरक्षित आहेत, पण आता नवीन संशोधनातून असं समोर आलंय की ह्या साध्या वाटणाऱ्या वस्तूंचा थेट संबंध हार्मोनल असंतुलन, शरीरातली सूज आणि काही गंभीर आजारांशी असू शकतो. अशा गोष्टी ज्यांना आपण आपल्या कुटुंबापासून नक्कीच लांब ठेवू इच्छितो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या स्वयंपाकघरातल्या अशाच आठ छुप्या धोक्यांबद्दल सांगणार आहे. आणि घाबरू नका, मी त्यावर अगदी सोपे आणि परवडणारे उपायसुद्धा सांगेन, जे आपण आजपासूनच सुरू करू शकतो. माझ्यासोबत शेवटपर्यंत नक्की राहा, कारण मला खात्री आहे की नंबर एकवर जी वस्तू आहे ती आत्ता या क्षणी तुमच्या किचनच्या ओट्यावर आहे आणि नकळतपणे ती एक मोठा धोका पसरवत असू शकते. पण पुढे जाण्याआधी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला कोणाची काळजी वाटत असेल, जी व्यक्ती रोज आवडीने स्वयंपाक करते, तिला हा व्हिडिओ आत्ताच शेअर करा. ते नंतर तुमचे आभारच मानतील. आणि मला कमेंट करून सांगा, तुमचं तुमच्या स्वयंपाकघरावर प्रेम आहे का? तुम्हाला ते सुरक्षित ठेवायचं आहे का? आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात? चला तर मग आपल्या स्वयंपाकघरात लपलेल्या त्या आठ शत्रूंना ओळखायला सुरुवात करूया. नंबर आठ, प्लास्टिकचे कटिंग बोर्ड. आपण रोज भाज्या चिरण्यासाठी जो प्लास्टिकचा बोर्ड वापरतो त्याचा कधी खोलवर विचार केला आहे का? प्रत्येक वेळी जेव्हा आपण त्यावर सुरी चालवतो तेव्हा त्यातून शेकडो मायक्रोप्लास्टिकचे कण तुटून थेट आपल्या अन्नात मिसळतात. हे खरंय. दोन हजार तेवीसच्या एका अभ्यासात एक धक्कादायक गोष्ट आढळली. प्रत्येक कटमुळे एक हजाराहून अधिक मायक्रोप्लास्टिक कण बाहेर पडू शकतात. याचाच अर्थ आपण दरवर्षी फक्त आपल्या कटिंग बोर्डमधून चौदा ते एकाहत्तर दशलक्ष प्लास्टिकचे कण खात असू शकतो. आणि सगळ्यात वाईट म्हणजे हे मायक्रोप्लास्टिक्स आपल्या शरीरातून सहजासहजी बाहेर पडत नाहीत. ते हळूहळू आपलं यकृत, मूत्रपिंड आणि फुफ्फुसांमध्ये जमा होत राहतात.
आणि संशोधनातून हे सिद्ध झालंय की यामुळे शरीरात आतून सूज येणे, हार्मोन्स बिघडणे आणि हृदयाच्या आजारांचा धोका वाढू शकतो. बरं, इतकंच नाही, तुमचा बोर्ड जितका जास्त खरवलेला असेल तितके जास्त बॅक्टेरिया त्यात अडकून बसतात. मग उपाय काय? सगळ्यात उत्तम म्हणजे लाकडी बोर्ड वापरा. बांबूचा बोर्ड तर सर्वात चांगला, कारण त्यात नैसर्गिकरित्या बॅक्टेरियांशी लढण्याची ताकद असते. टेम्पर्ड ग्लाससुद्धा एक चांगला पर्याय आहे. तो स्वच्छ राहतो, पण त्याने सूर्यांची धार लवकर जाते. संगमरवरी बोर्डसुद्धा चालतो, पण जर तुमच्याकडे जुना खरवलेला प्लास्टिक बोर्ड असेल तर तो मोह न करता फेकून द्या. तो दानही करू नका. हा धोका पत्करण्यासारखा नाहीये. नंबर सात, काळ्या प्लास्टिकची उलथणी. ते काळं उलथणं आठवतंय, जे बहुतेक करून आपल्या सगळ्यांच्याच स्वयंपाकघरात असतं? तो एक विषारी बॉम्ब असू शकतो. तुम्हाला कल्पना आहे का की त्यापैकी बहुतेक उलथणी ही जुने टी व्ही, कॉम्प्युटर वितळवून त्या इलेक्ट्रॉनिक कचऱ्यापासून बनवलेली असतात? आणि त्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंमध्ये कर्करोगाला निमंत्रण देणारे फ्लेम रिटार्डंट्स असतात. दोन हजार चोवीसच्या एका अभ्यासात दोनशेपेक्षा जास्त प्लास्टिकच्या भांड्यांची तपासणी केली गेली आणि धक्कादायक म्हणजे पंच्याऐंशी टक्के भांड्यांमध्ये विषारी संयुगे आढळली. काहींमध्ये तर ती युरोपियन मानकानुसार ठरवलेल्या मर्यादेपेक्षा हजार पटीने जास्त होती. जेव्हा आपण गरम तव्यावर किंवा कढईत हे उलथणं वापरतो, तेव्हा त्यातली घातक रसायनं थेट आपल्या जेवणात उतरतात. ज्या लोकांच्या रक्तात ही रसायनं जास्त प्रमाणात आढळली, त्यांच्यात काही विशिष्ट प्रकारच्या कॅन्सरचा धोका तीनशे टक्क्यांनी जास्त दिसला. ही रसायनं आपल्या हार्मोन्स बिघडवतात, थायरॉइडच्या कामात अडथळा आणतात आणि प्रजनन क्षमताही कमी करतात. आणि सर्वात भयंकर म्हणजे हे घटक आईच्या दुधातही आढळले आहेत. उपाय: तुमच्याकडची सर्व काळी प्लास्टिकची उलथणी आजच बाहेर काढा. त्याऐवजी लाकडी, स्टेनलेस स्टील किंवा चांगल्या दर्जाची फूड ग्रेड सिलिकॉनची उलथणी वापरा. हो, मला माहिती आहे ती थोडी महाग पडतील, पण आपल्या आरोग्यापेक्षा काहीच महाग नाही. नंबर सहा, खरवडलेले नॉनस्टिक पॅन. तुमच्या घरी नॉनस्टिक पॅन आहे का? मग हे लक्ष देऊन ऐका. त्या पॅनवर जे काळं टेफ्लॉनचं कोटिंग असतं, ते एकदा का खरवडलं गेलं की त्यातून पी एफ ए एस नावाचे लाखो विषारी कण बाहेर पडायला लागतात. यांना फॉरेव्हर केमिकल्स म्हणतात, कारण आपलं शरीर त्यांना कधीच बाहेर टाकू शकत नाही. आता बऱ्याच देशांनी आणि अमेरिकेतल्या अनेक राज्यांनी सुद्धा अशा भांड्यांवर बंदी आणली आहे, पण आपल्याकडे जुने पॅन अजूनही सर्रास वापरले जातात. दोन हजार चोवीसच्या एका ऑस्ट्रेलियन अभ्यासात असं दिसलं की पॅनवरचा एक छोटासा ओरखडासुद्धा लाखो विषारी कण आपल्या अन्नात सोडू शकतो. या पी एफ ए एसच्या क्रेट संबंध किडनी, थायरॉइड, यकृत आणि स्वादुपिंडाच्या कर्करोगाशी जोडला गेला आहे.
हे आपली प्रतिकारशक्ती इतकी कमकुवत करतात की साध्या लसीचा सुद्धा शरीरावर हवा तसा परिणाम होत नाही. ज्या गर्भवती महिलांचा याच्याशी संपर्क येतो त्यांना प्री क्लॅम्पसिया होण्याचा किंवा कमी वजनाचं बाळ जन्माला येण्याचा धोका वाढतो. आणि जेव्हा हा पॅन दोनशे साठ डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त गरम होतो, जे आपण फोडणी देताना सहज होतं, तेव्हा त्यातून टेफ्लॉन फ्लू नावाचा विषारी धूर निघतो, ज्यामुळे ताप, थंडी वाजणे, डोकेदुखी असा त्रास होतो. आपल्याला वाटतं साधा फ्लू आहे, पण ती एक प्रकारची रासायनिक विषबाधा असते. उपाय काय? तुमचा नॉनस्टिक पॅन थोडा जरी खरवडला असेल तर विचार न करता तो लगेच टाकून द्या. त्याऐवजी काय वापराल? बिडाची भांडी वापरा. ती पिढ्यानपिढ्या टिकतात आणि नैसर्गिकरित्या आपल्या शरीराला लोह देतात. स्टेनलेस स्टील हा उत्तम टिकाऊ आणि पूर्णपणे सुरक्षित पर्याय आहे. किंवा मग सिरामिकची भांडी वापरा. ती सुरक्षित, दिसायला सुंदर आणि नॉनस्टिकही असतात. हा बदल करणं नक्कीच फायद्याचं आहे. नंबर पाच, मायक्रोवेव्हमध्ये जुने प्लास्टिकचे डबे वापरणे. तुमच्याकडे शिळं अन्न उरलं तर तुम्ही ते प्लास्टिकच्या डब्यात ठेवून मायक्रोवेव्हमध्ये गरम करता का? अगदी ते डबे जे आपण वर्षानुवर्षे वापरत आलोय. ही खूप मोठी चूक आहे, कारण जुनं प्लास्टिक जेव्हा गरम होतं तेव्हा ते एका केमिकल फॅक्टरीसारखं काम करतं. दोन हजार तेवीसच्या एका अभ्यासात असं आढळलं की प्लास्टिकचा डबा मायक्रोवेव्ह केल्यावर त्यातून प्रति चौरस सेंटीमीटर तब्बल दोन अब्ज नॅनो प्लास्टिकचे कण बाहेर पडतात. आणि गंमत ऐका, आपण B P A free label बघून खुश होतो, पण ते डबेही सुरक्षित नाहीत. कंपन्यांनी बी पी एऐवजी बी पी एस आणि बी पी एफ वापरायला सुरुवात केली, जे कदाचित बी पी एपेक्षाही जास्त विषारी असू शकतात. हे हार्मोन्स बिघडवणारे घटक मधुमेह, लठ्ठपणा, वंध्यत्व आणि हाय बीपीशी जोडलेले आहेत. एवढंच नाही, दोन हजार चोवीसच्या अभ्यासानुसार ज्या लोकांच्या रक्तवाहिन्यांमध्ये हे मायक्रोप्लास्टिक सापडले त्यांना पुढच्या तीन वर्षात हार्ट अटॅक, स्ट्रोक किंवा मृत्यूचा धोका इतरांपेक्षा दुप्पट होता. उपाय काय? अन्न कधीही कोणत्याही परिस्थितीत प्लास्टिकमध्ये गरम करू नका. त्यासाठी नेहमी काचेची किंवा सिरामिकची मातीची भांडी वापरा. अगदी प्लास्टिकचं झाकण जरी मायक्रोवेव्हमध्ये ठेवलं तरी त्यातून विषारी घटक अन्नात उतरतात. अन्न झाकण्यासाठी पेपर टॉवेल किंवा पार्चमेंट पेपर वापरा. फ्रीजमध्ये ठेवायला प्लास्टिकचे डबे ठीक आहेत, पण गरम करताना ते अन्न आधी काचेच्या भांड्यात काढा आणि ते जुने खरवडेले, पिवळे धुरकट पडलेले डबे आता तरी फेकून द्या. नंबर चार, बनावट सिलिकॉनची भांडी. तुम्ही कधी ऑनलाईन स्वस्तात मिळतात म्हणून सिलिकॉनचे मोल्ड किंवा उलथणी विकत घेतली आहेत का? मग जरा जपून, कारण सगळा सिलिकॉन सारखं नसतं. एक असतं फूड ग्रेड सिलिकॉन, जे सुरक्षित असतं, आणि दुसरं असतं स्वस्त सिलिकॉन, ज्यात चाळीस टक्क्यांपर्यंत प्लास्टिक, भेसळ आणि शिसे, कॅडमियमसारखे जड धातू मिसळलेले असतात. दोन हजार तेवीसच्या एका चाचणीत बेचाळीस सिलिकॉन उत्पादनांची तपासणी केली तेव्हा चौऱ्याऐंशी टक्के वस्तूंमध्ये हार्मोन्स बिघडवणारे घटक आढळले. त्यात एकवीस प्रकारचे वेगवेगळे धातू होते.
आणि भीतीदायक गोष्ट ही आहे की आपण वरून बघून हे ओळखूच शकत नाही. तो केक बनवायचा गोंडस दिसणारा मोल्ड प्रत्यक्षात विषारी असू शकतो. मग चांगलं सिलिकॉन कसं ओळखावं? नेहमी F D A, L F G B किंवा N S F fifty one सारखी प्रमाणपत्र तपासा. ते भांडं एका पांढऱ्या कागदावर घासून बघा. जर कागदाला रंग लागला तर ते फेकून द्या. त्याला थोडं गरम करून बघा. जर केमिकलसारखा वास आला तर ते फूड ग्रेड नाही. नेहमी चांगल्या विश्वासू ब्रँडच्याच वस्तू घ्या. नंबर तीन, जड धातू मिसळलेले आयात केलेले मसाले. आपण जेवणात हळद, ऑरेगॅनो, पॅप्रिका किंवा लाल मिरची पूड वापरतोच. मग हे नीट ऐका. कन्झ्युमर रिपोर्ट्सच्या एका तपासात एकशे सव्वीस मसाल्यांची चाचणी केली गेली. त्यातले तब्बल एक तृतीयांश मसाले शिसे, कॅडमियम किंवा आर्सेनिकने दूषित आढळले. हे जड धातू बऱ्याचदा परदेशातल्या दूषित मातीतून मसाल्यांमध्ये येतात, विशेषतः अशा भागातून जिथे चांगले नियम पाळले जात नाहीत. आणि दोन हजार चोवीसमध्ये एफ डी एने स्वतः हे मान्य केलं की बाजारात विकल्या जाणाऱ्या अनेक मसाल्यांमध्ये या धातूंचं प्रमाण सुरक्षित मर्यादेपेक्षा खूप जास्त होतं. याने काय फरक पडतो? फरक पडतो कारण हे धातू अनेक दशके आपल्या शरीरात साठत राहतात. शिसे मुलांची बुद्धिमत्ता म्हणजेच I Q कमी करते आणि स्मरणशक्तीवर परिणाम करते. कॅडमियम आपली किडनी खराब करते आणि तीस वर्षांपर्यंत शरीरात राहू शकते. आर्सेनिकमुळे त्वचा, फुफ्फुस आणि मूत्राशयाचा कॅन्सर होतो. लहान मुलांनी जर रोज फक्त पाव चमचा असा दूषित मसाला खाल्ला तरी ते त्यांच्यासाठीच्या सुरक्षित मर्यादेच्या बाहेर जातं. मग उपाय काय? मसाले खायचे नाहीत का? मसाले खायचे, पण नेहमी चांगल्या विश्वासार्ह ब्रँडचे मसाले घ्या. ज्यावर लेबल नाही किंवा जे सुट्टे मिळतात ते मसाले शक्यतो टाळा. आणि सगळ्यात उत्तम, आपल्या खिडकीत, बाल्कनीत तुळस, पुदिना, कढीपत्ता, ओवा असं काहीतरी लावा. ते सोपं आहे आणि प्रत्येक वेळी एकाच ब्रँडचे मसाले आणण्याऐवजी ब्रँड बदलत राहा. नंबर दोन, जेवणाच्या जागेवर तीव्र क्लीनरचा वापर. तुम्ही किचनचा ओटा स्वच्छ करण्यासाठी तीव्र केमिकल्स असलेले क्लीनर स्प्रे करता का आणि मग लगेच त्याच जागेवर पोळ्या लाटता किंवा भाज्या चिरता का? हे धोकादायक ठरू शकतं.
कारण आपण ओटा पाण्याने पुसून काढल्यानंतरही त्या क्लीनर्सचे रासायनिक अंश पृष्ठभागावर चिकटून राहतात आणि सरळ आपल्या अन्नात मिसळतात. सी डी सीच्या मते घरातील क्लीनर्समुळे होणाऱ्या विषबाधेचे कॉल्स गेल्या काही वर्षात तेवीस टक्क्यांनी वाढलेत. आणि अजून एक चूक, बऱ्याच जणांना सवय असते ब्लीच आणि अमोनिया, जे बऱ्याच क्लीनर्समध्ये असतं, एकत्र मिसळून साफसफाई करायची. असं चुकूनही करू नका, त्यातून अत्यंत विषारी वायू तयार होतो.
उपाय: स्वयंपाकघरात नेहमी फूड कॉन्टॅक्ट सेफ लिहिलेलेच क्लीनर वापरा. अगदी साधं पातळ केलेलं ब्लीच साधारण चार लिटर पाण्यात एक मोठा चमचा सुरक्षित असतं किंवा सत्तर टक्के आयसोप्रॉपिल अल्कोहोल वापरू शकता. सर्वात सोपं म्हणजे नैसर्गिक उपाय करा. आपला साधा व्हाईट व्हिनेगर सगळी घाण आणि जंतू मारतो. खाण्याचा सोडासुद्धा उत्तम स्वच्छता करतो आणि तो विषारीही नसतो. पण काहीही वापरलं तरी अन्न तयार करण्यापूर्वी ती जागा नेहमी नेहमी स्वच्छ पाण्याने नीट पुसून घ्या. आणि नंबर एक, किचनमधला जुना स्पंज. आता त्या वस्तूविषयी बोलूया जी आता तुमच्या सिंकमध्ये पडून आहे. आपल्याला वाटतं की ती स्वच्छतेसाठी आहे, पण खरं तर तीच सगळ्यात जास्त रोग पसरवत आहे. आपण त्याच स्पंजने मुलांची ताटं घासतो, आपले चहा कॉफीचे कप घासतो, जेवणाचे चमचे घासतो.
आणि हे करत असताना आपण अब्जावधी बॅक्टेरिया एका भांड्यावरून दुसऱ्या भांड्यावर पसरवत असतो. दोन हजार चोवीसच्या एका जर्मन अभ्यासात चौदा वापरलेल्या स्पंजची तपासणी केली. त्यांना त्यात तीनशे बासष्ट प्रकारचे बॅक्टेरिया आढळले, ज्यात चक्क मानवी विष्ठेमध्ये आढळणारे बॅक्टेरियासुद्धा होते. त्यांची संख्या किती? तर प्रति घन सेंटीमीटर ब्याऐंशी अब्ज, म्हणजे एखाद्या गटाराच्या पाण्यापेक्षाही जास्त घाणेरडा. आणि पुढचं ऐकून तर तुम्हाला धक्काच बसेल. स्पंज उकळत्या पाण्यात टाकून किंवा मायक्रोवेव्ह करून काहीही उपयोग होत नाही, उलट ते जास्त वाईट ठरतं. दोन हजार सतराच्या अभ्यासात असं दिसलं की स्वच्छ केलेल्या स्पंजमध्ये न धुतलेल्या स्पंजपेक्षाही जास्त धोकादायक बॅक्टेरिया वाढतात. का? कारण स्पंज आतून कधीच पूर्णपणे सुकत नाही. तो उबदार, ओलसर राहतो आणि त्यात अन्नाचे कण अडकलेले असतात. बॅक्टेरिया वाढण्यासाठी यापेक्षा चांगली जागा असूच शकत नाही. आणि प्रत्येक वेळी तुम्ही जेव्हा एखादा ताट घासता तेव्हा तुम्ही पसरवत असता ई कोलाय, ज्यामुळे गंभीर डायरिया किंवा यू टी आय होतं, साल्मोनेला, जे अन्नातून विषबाधा होते, कॅम्पिलोबॅक्टर, जे पोट बिघडण्याचं मुख्य कारण आहे, आणि स्टॅफिलोकॉकस, ज्यामुळे साध्या इन्फेक्शनपासून न्यूमोनियापर्यंत काहीही होऊ शकतं.
खरं सांगायचं तर एक आठवड्यानंतर कोणताही स्पंज वापरण्यासाठी सुरक्षित नसतो. उकळणं, मायक्रोवेव्ह करणं, ब्लीच, विनेगर काहीही कामी येत नाही. ह्यावर एकच खरा उपाय आहे, दर आठवड्याला तो बदलणं, कोणताही बहाणा न करता. मला माहितीये तुम्ही विचार करत असाल की अहो पण माझी आई, आजी तर आयुष्यभर हाच स्पंज वापरायच्या, त्यांना कुठे काय झालं? मलाही तसंच वाटायचं, पण आता आपल्याकडं खरी माहिती आहे. ते जे अधूनमधून आपलं पोट बिघडतं किंवा वारंवार यू टी आयचा त्रास होतो, सतत जठराचा त्रास होतो, कदाचित या सगळ्यामागे हा स्पंजच असेल.
निश्चित उपाय: एक तर दर आठवड्याला बदलता येणारा साधा स्पंज वापरा किंवा त्यापेक्षा उत्तम अँटीबॅक्टेरियल सिलिकॉनचा ब्रश वापरा, तो जास्त स्वच्छ राहतो. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कच्चं मांस धुतलेली जागा, लहान मुलांच्या दुधाच्या बाटल्या, कटिंग बोर्ड हे घासण्यासाठी कधीच स्पंज वापरू नका. त्यासाठी पेपर टॉवेल आणि सत्तर टक्के अल्कोहोल वापरा. माझा ऐका, हे आत्ता करा. तुमच्या किचनमध्ये जा आणि तो जुना स्पंज उचलून कचऱ्याच्या डब्यात फेकून द्या. तो जरी वरून चांगला दिसत असला तरी विचार करू नका, तो फेकून द्या, कारण प्रत्येक क्षणाला त्यात बॅक्टेरिया वाढत आहेत आणि उद्या सकाळी तुम्ही त्याच स्पंजने तुमचा चहाचा कप घासणार आहात.
ही जोखीम घेण्यासारखी आहे का? तुम्ही तुमच्या मुलाला टॉयलेट सीट चाटू द्याल का? नाही ना? मग बॅक्टेरियाच्या कारखान्याने धुतलेल्या ताटात त्यांना जेवायला का देता? आपलं स्वयंपाकघर अशा अनेक न दिसणाऱ्या शत्रूंनी भरलेलं असू शकतं. पण आता यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा हे तुम्हाला माहीत झालं आहे. एका रात्रीत सगळं काही बदलायची गरज नाही. एक एक पाऊल उचला. सुरुवात करा त्या खरवडलेल्या प्लास्टिक बोर्डपासून, त्या काळ्या उलथण्यांपासून, त्या जुन्या नॉनस्टिक पॅनपासून. तुमचा प्रत्येक छोटा बदल तुमचा आणि तुमच्या कुटुंबाचा आरोग्य सुरक्षित ठेवेल. कारण अशी काळजी घेणं म्हणजे संशय घेणं नव्हे, तर ते शहाणपण आहे. आपल्या कुटुंबाला विषारी घटकांपासून मुक्त निरोगी जेवण मिळायलाच हवं आणि आपलं स्वयंपाकघर खऱ्या अर्थाने एक सुरक्षित जागा बनवण्याची ताकद तुमच्यात आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच महत्त्वाचा वाटला असेल तर तुमच्या आयुष्यातल्या त्या खास व्यक्तीला नक्की शेअर करा, जी रोज तुमच्यासाठी प्रेमाने स्वयंपाक करते. ते तुमचे कायम आभार मानतील. आणि हो, तो जुना स्पंज फेकून दिल्यावर इथे परत या आणि मला कॉमेंटमध्ये सांगा की या आठ धोक्यांपैकी कोणत्या गोष्टीने तुम्हाला सगळ्यात मोठा धक्का बसला. मला नक्कीच ऐकायला आवडेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छान माहितीसह. धन्यवाद.